नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लासुर्णे येथील जलजीवन योजनेच्या कामाचे थर्ड पार्टी ऑडिट करणार आमदार शशिकांत शिंदे. शासकीय अधिकारी आणि ग्रामस्थांची संयुक्त बैठक. लासुर्णे येथील जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात आलेल्या पाणी योजनेचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून सकृत दर्शनी दिसून येत आहे. ग्रामस्थांची तक्रार लक्षात घेऊन याविषयी थर्ड पार्टी ऑडिट केले जाईल, अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी घेतली. लासुर्णे येथील निवासस्थानी सोमवारी दुपारी 2 वाजता ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील अधिकारी आणि ग्रामस्थांची संयुक्त बैठक आमदार शिंदे यांच्या उपस्थितीत झाली. त्यावेळी ते बोलत होते. उपअभियंता जगन्नाथ कुलकर्णी, पर्यवेक्षक भोसले आणि कारंडे, ग्रामस्थ राजेंद्र सावंत, सुनील सावंत, संजय जाधव, डॉक्टर नितीन सावंत, भगवानराव घाडगे, नामदेव सावंत, संपत सावंत, मोहन सावंत, संदीप चव्हाण, विजय घाडगे, शिवाजी गुरव, प्रकाश चव्हाण, नवनाथ घाडगे, सुरेश घाडगे, राज काटकर, परीक्षित शिंदे, बाबू घाडगे, सागर मचिंदर, अजित जाधव यावेळी उपस्थित होते. ग्रामस्थांनी पाणी योजनेमध्ये झालेल्या गैरकारभाराची सविस्तर माहिती दिली. या प्रकरणी केलेल्या तक्रारी अर्जावर कोणत्याही प्रकारची माहिती ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग आणि विभागाकडून दिली जात नाही. साधे उत्तर दिले जात नाही. अधिकारी वेळकाढूपणा करत असल्याचे त्यांनी सांगितले. मुळात अंदाजपत्रकामध्ये विहिरीचा कुठेही उल्लेख नाही, तरी देखील ठेकेदाराने बेकायदेशीररित्या विहीर काढली आहे. या विहिरीत पुरेसे पाणी नाही. आरोग्य विभागाचे पर्यवेक्षक विजय जगताप चुकीचे अहवाल देऊन दिशाभूल करत आहेत, असा आरोप ग्रामस्थांनी यावेळी केला. उपअभियंता जगन्नाथ कुलकर्णी यांनी मी कोरेगाव येथे रुजू होऊन अवघे 15 दिवस झाले आहेत. यापूर्वीच्या उपअभियंत्यांच्या काळात योजना पूर्ण झाली आहे, त्याबद्दल मला जास्त माहिती नाही. मात्र सर्व कागदपत्रे तक्रारदारांना उपलब्ध करून दिली जातील. ग्रामस्थांवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असे त्यांनी सांगितले. डॉक्टर नितीन सावंत यांनी योजना कशा चुकीच्या पद्धतीने राबवण्यात आली याची मुद्देसूद माहिती दिली. दूषित पाण्यामुळे जनतेच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले.
तुमच्या योजनेमध्ये विहिरीची काय विहीरच नव्हती, मग त्या कॉन्ट्रॅक्टरांनी विहीर का काढून दिली? तो एवढा काय दानशूर झाला, एवढा कसे त्याकडे पैसे आले?
याचा फ्रॉड झालेला आहे. परंतु काही लोकांच्या हट्टापायी, काही लोकांच्या इंटरेस्टसाठी, काही लोकांना पैसे मिळवायचे म्हणून ते कॉन्ट्रॅक्टरनी तुम्हाला अधिकार सांगितलं. उद्या या अर्जाचा विचार करणार 2-3 विषय आम्हाला क्लिअर करून द्या. किंवा नाही हे पाणी पिण्यासाठी टाकलं आहे, NOC दिली आहे, आता NOC कशी मिळवायची मी उद्या आणून देतो की पाणी पिण्यासारखं आहे. पाणी पिण्यासारखं नाही लोकांचं सर स्पष्ट म्हणणं आहे. आता ते पिण्यासारखं नसेल, लोकांचा विरोध असेल, भले 20 लोकांचा असेल, राजकारण म्हणून नाही, त्यामध्ये तुम्ही विचार करायला पाहिजे ना. मग तुमचं पाणी पिण्यासारखं असं तुमचं याच्या नदीतलं होतं असं तुमचं म्हणणं होतं, मग विहीर कशाला काढली? आणि विहीर काढताना बाजूला काढायच्या ऐवजी खालच्या बाजूला जिथून पर्क्युलेशन होऊ शकतं तिथं काढायला पाहिजे ना.
विहीर काढताना साहेब त्यावेळेला मी ठरलं होतं की बोर घ्यायची अगोदर 40 फूट, बोरला पाणी लागलं तर तिथे विहीर काढा. त्यांनी तसं काय केलं, डायरेक्ट विहीर चालू केली.
आणि कुठल्याही शासकीय योजनेमध्ये एखादी विहीर काढताना त्याची रितसर परवानगी काय असते का नाही?
आणि दुसऱ्या सर्वात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की योजना आपण तयार करतो, इंजिनियर डिपार्टमेंट तुम्ही तयार करता, तेव्हा एक एस्टिमेट करताना जिथं जिथं सगळं वापरलेलं आहे ते करण्याचं असताना त्यात विहीर नव्हती आणि पायपा सुद्धा जुन्या तुम्ही वापरल्या आणि तिथलं त्या पायपा तशाच ठेवून दिल्या, म्हणजे याचा अर्थ त्याला कॉन्ट्रॅक्टरला फायदा झाल्यासाठी केलाय. आमच्या लोकांचा त्या विहिरीच्या बद्दल आणि पाणी पिण्याबद्दल स्पष्ट विरोध आहे. तुम्ही तो जबरदस्ती लादण्याचा प्रयत्न केला तर आम्ही रायटिंगमध्ये जो उद्या काय झालं त्याची सर्व जबाबदारी सरकारची आणि यातली सर्व जबाबदारी तुमच्या खात्याच्या त्या इंजिनियरची असेल.
आणि आरोग्य कर्मचाऱ्याने जर अहवाल दिला असा की हे पाणी पिण्यायोग्य आहे तर साहेब म्हणतायत तसं पुढे तो जबाबदार आहे आणि त्यानं स्वतः डोळ्याने बघितली ती अवस्था. अख्खा आरोग्य विभाग लासुरण्यामध्ये एक महिनाभर पडून होतं डेंग्यूच्यासाठी.
हॅलो, काय मग
नवीन पितो आणि पाणी प्यायला नाही आता गावात.
आता काय करणार, काय पर्याय?
बघतो सर, काय करून ते काय ते
तुम्ही काम करावं.
आमचे जुने लाईन होते का नाही ते जसे पहिले होते तसे चालू करून द्या.
आणि जुनी जी पिण्यायोग्य पाणी होतं भोसले, एक मिनिट साहेब, जुनी जी पिण्यायोग्य पाणी होतं, नदीचं जे पाणी इथून विहिरीतून जात
आपलं इथं जात होतं पाणी ते
हो.
होतं व्यवस्थित फिल्टर होऊन, त्या पाणी योजनेलाच ही योजना जोडायची असे ठरलं होतं. म्हणजे असं एस्टिमेट पण तुमच्या होतं नवीन योजनेत की त्याच जुन्या योजनेला ही योजना जोडायची.
हा बोला. कुठला? नाही नाही नाही, साहेब गावी आहेत, गावी गावी.
आज अवस्था काय झाली साहेब, जुन्या योजनेचं जे पाणी पिण्यायोग्य होतं, ज्याच्यावर हे गावात पित होतं सगळं, त्या योजनेला हे तलावाचं पाणी आणून जोडलं.
आज गावी. हो हो.
ते पाणी जोडल्यामुळे धड लोकांना ते तलावाचं पण पाणी पिता येणार आणि जे पिण्यायोग्य होतं ते पण मिळणार, दोन्ही एकत्र झाले पाणी.
दोन्ही एकत्र.
हा,
तलाव बंद केला, विहीर
तलावाचं बंदच करा, पाण्याचं पाणी उतरलं ना खाली.
बंद, पण योजना फेल केली नाही. एक कोट
पण त्या विहिरीला पाणीच नाही आता साहेब. एक तास पण विहीर चालणार नाही आता. बघा, चला
कुठली
आता ही काढली,
जर बघून जाऊया
तलावाची
तालाची विहीर आता काढली,
ही नाही, जुनी विहीर.
ती वरची जी विहीर काढली, जुनी
जुनी विहीर नाही
व्यवस्थित चालतंय, त्याच्यावर काम केलंय.
विहीर इथं आहे ना, त्याचं पाणी पिण्यायोग्य होतं, ती पिण्यायोग्य असणारं पाणी आणि ती जी योजना होती पूर्ण पाईपलाईनची, त्याच योजनेला ही वरून आणलेलं पाणी त्यांनी जोडले.
ती त्याला जोडली.
मग त्या वाढीव एस्टिमेट म्हणजे ज्यावेळी तुमचं एस्टिमेट झालं नवीन योजनेचं आता ह्या, त्यात पाईपलाईन नव्हती का?
गावातील पाईपलाईन सेपरेट आहे, त्याला खालच्या मळवीच्या विहिरीचं पण पाणी जाऊ शकतं आणि वरच्या तलावाचं पण. एक वेळी मळवीचं सोडलं तरी मळवीचं पाणी जाणार आहे.
काय सगळं वेगळं एस्टिमेट वेगळं होईल त्यांचं.
एक मिनिट, तुम्ही केली प्रस्ताव तयार,
माझ्या बर्गे साहेबांनी, दुसरे साहेब होते.
हा त्यांनी केली, पण त्यांनी करताना जी आपण प्लान तयार करतोय गावातलं जाऊन दे वादविवाद, प्लान तयार करताना आपण आपला प्लान तयार करायचा असतो. जुने वापरायचे का नवीन वापरायचे, प्रोजेक्टमध्ये आलं पाहिजे ना. आता ते प्रोजेक्टमध्ये आलं नाही काय नाही, मनाला वाटेल तसे निर्णय घेत गेलेला आहे तुम्ही. ते मनाला वाटेल त्याचा निर्णय घेतल्यामुळे सगळं झालं. आता पाणी जुन्या विहिरीमध्ये टाकलं, विहिरीतलं पाणी, यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाणी नको ते.
नाही नाही, आमचं म्हणणं आहे प्रोजेक्टमध्ये
माझ्यासारखा माणूस जरी असेल, जिथं मसरं धुसली जातात, जिथं आलं धुतलं जातं, तिथं काम वापरतं, मृत साठा येतो. वाहती नदी असेल मी समजू शकलो असतो. आता वरून इरिगेशन तो पाणी 3 महिन्यातून 4 महिन्यातून एकदा सुटतं, ते वाहतं पाणी कधी होणार? त्या ठिकाणी आपण ती योजना राबवली. कोणी सांगितलं असेल पूर्ण करण्याचं, यांना कॉन्ट्रॅक्टरचा इंटरेस्ट आहे, बाकी काय नाही. मग करताना आपण तरी अधिकारी म्हणून तिथं व्यवस्थित करायला पाहिजे ना. तुम्ही आता एक काम करा, जे मुद्दे मांडलेले आहेत ते त्यांना आपण हे जनरल दिले, त्यात मुद्दे सुद्धा द्या आणि त्यांना सांगा की याचा आम्हाला खुलासा करावा, तोपर्यंत NOC देऊ नये आणि त्याप्रमाणे आमचं पाण्याच्या पर्याय व्यवस्था काय करण्याचा खुलासा करा. एवढं तुम्ही रायटिंगमध्ये द्या. तुम्ही काय केलंय, जनरल दिलंय त्यांना, 1 नंबर हे, 2 नंबर हे, याचा परवानगी कशी घेतली, तलावात कशासाठी परवानगी दिली, कुठल्या बेसवर दिली, आणि जे अधिकारी देत आहेत परवानगी आता पाणी पिण्यासाठी आहे त्यांनी लेखी द्यावं की याच्या पुढे काय झालं त्याची जबाबदारी आमची राहील, असं लेखी घ्या.
आम्ही जाऊ. हा, तेच आरोग्य विभागाचे हा लेखी घेतो.
असं तुम्ही पत्र द्या, पत्रावर यांचा मला खुलासा येऊन द्या,
चालेल
मग मी मीटिंग लावतो.
चालेल.
तुम्ही एक काम करा कुलकर्णी साहेब, कळलं ना, एक तुम्ही जनरल लिहिलं ते पत्र कुलकर्णी साहेबांना द्या, याच्यावर आम्हाला लेखी खुलासा करावा म्हणून सांगावा. त्याचा लेखी खुलासा कुलकर्णी साहेबांनी आपल्याला देऊन द्या. तो खुलासा आल्यावर माझ्याकडे सांगा, मग आपण पुढची रणनीती
चालेल.
आता तलावाचं पाणी बंद केलंय का?
नाही, चालू.
बंद केलाय.
पूर्णच बंद आहे. मग योजना.
त्यांच्यावर त्यांनी लेखी खुलासा आपल्याला देऊन द्या. कुलकर्णी साहेबांना काय वाटतं की या खुलासात नाही हे योग्य आहे, तुम्ही जे सांगितलं जुन्या पाईप वापरल्या मग नवीन पाईपाच्या एस्टिमेट काढल्या, त्या पैशाचं काय झालं वगैरे सगळं द्या डिटेलपर्यंत, त्याचा त्यांनी खुलासा करून द्या. त्यांचा खुलासा झाला की मग आपण कुठं मीटिंग लावायची ते मी ठरवतो.
चालेल.